बॅगा भरून घेऊन इथं आले, निवडून गेले आणि तिकडच गेले आणि दहा वर्ष पाच वर्ष इकडे येऊन काही थांगपत्ता नाही. नऊ ते एकोणीस मध्ये जे आपल्या इथं आमदार झाले त्यांनी नऊ ते एकोणीस मध्ये काय काम केले ह्याची एक थोडक्यात सांगतो. आज आपल्या प्रत्येक घरातला एक मुलगा किंवा मुलगी बघा, आज प्रत्येकाच्या घरातून पुणे, मुंबई, हैदराबादला गेलेला आहे, बरोबर. ही परिस्थिती कधी थांबली असती जर दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी कारखाने बघायलो तर आपण एक पक्ष आपण ज्याला निवडून दिलो तो एका पक्षात होता आणि आज जर बघितलो तर ते प्रत्येक पक्षातला माणूस झालेला आहे. आता मी काल परवा ते हे वाचायचो, दोन हजार एकोणीसचे जे आमदार आहेत आपले सध्याचे मंत्री, त्यांचा जाहीरनामा वाचत होतो आणि कदाचित मी सगळीकडे ते दिलाय, पण त्या जाहीरनाम्यामध्ये पहिला फोटो होता काय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पुढं होतं भारतीय काँग्रेस पार्टी, आणि त्याच्यामध्ये जे नेते होते आता जर
कुठल्याही कामाची सुरुवात करत असताना पहिल्यांदा अगोदर खाली बेसमेंट बनवायला पाहिजे.
पत्रकार साहेब, तुम्ही हे विचारलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपण आतापर्यंत जवळपास दहा गावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि प्रत्येक गावामधनं ह्याच्यापेक्षा जास्त आणि ह्याच्यापेक्षा जास्त म्हणण्यापेक्षा जेवढी गावची लोकसंख्या आहे ती पूर्ण आपल्या पाठीशी आज राहायला तयार आहे. आणि असंच जर असंच जर नाही, आपण ज्या वेळेस निवडणुकीचा दिवस येईल त्याच्या अगोदर आपल्याला पूर्ण गावांमध्ये हे अशा प्रकारच्या सभा घेऊन दहा जिल्हा परिषद सर्कल गाठून त्या ठिकाणी उदगीर आणि जळकोटला दोन मोठ्या सभा घेऊन या कार्यक्रमाचा आणि ह्या निवडणुकीचा समारोप द्यायचा आहे. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की मतदान रूपी आशीर्वाद उदगीर जळकोटची जनता माझ्या मागे ठेवून मला त्या ठिकाणी ह्यांचा आवाज मजबूत करण्यासाठी, माझा आवाज ताकद देण्यासाठी त्या ठिकाणी विधानसभेत पाठवणार आहे. आता बघा, मुख्य अजेंडा म्हणजे आपण इतके दिवस झाला आपण इथे आहोत, इथे पीक विमा कोणाला भेटलाय का?
नाही.
आणि त्याच गोष्टी चालू आहेत. आपण वारंवार वर्षानुवर्षे आज भारत स्वतंत्र होऊन ऐंशी वर्ष झालाय, आपण तेच मागतो, तेच शिक्षण, तेच आरोग्य, मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज बघा, आज आपण कुठं आहोत? आज माजी आमदार सुधाकर भालेरावांच्या गावामध्येच आहोत आपण, बरोबर आहे ना? जर इथली जनता आपल्या मागे आहे तर मग ह्याचं उत्तर मी सांगण्याची गरज नाही, ही जनताच उत्तर देणार आहे त्यांना, ह्या सगळ्यांना.